आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
हे बघा हो, ऐका जरा.
तुम्ही का नाही आम्हाला सोडलं? आमचा नेहमीचा रस्ता, नेहमी हक्कीची जागा आमची, आम्ही आमच्या जागेवरती जातो ना. हो साहेब, खेडकर साहेब, अहो, तुम्ही काय?
पुढे जाऊन आम्हाला बोलवण्यात आलेलं आहे, हे बोलवण्यात आलेलं आहे. खेडकर साहेब,
तुम्ही असं करू नका.
खेडकर साहेब, हो खेडकर साहेब, ही परिस्थिती
खेडकर साहेब, लेटर वाचा.
तुम्ही दादागिरी कशाला करता? आरडाओरडा का करताय?
तुम्ही आम्हाला अडवता, काम बंद करा.
जोपर्यंत तिथे बॉटनिकल गार्डन होत नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच चालू राहणार आहे. मुख्यमंत्री ज्यावेळी कुर्ला फेस्टिवलमध्ये आले होते त्यावेळी त्यांनी शब्द दिला होता की त्या जागेवरती सार्वजनिक उद्यान होणार, बॉटनिकल गार्डन होणार. आज त्या पूर्ण जागेमध्ये हजारो झाडं आहेत, ती झाडं तोडूच शकत नाही सरकार. आणि ती झाडं म्हणजे कुर्ल्याचा श्वास आहे. आणि आम्ही लोक चळवळ एक वर्ष झालं सातत्यानं प्रयत्न करतो, सगळ्यांचे भेटून करतो. आज मॅडम इथे का आलेले आहेत वर्षाताई? आज त्यांनी पूर्ण मदर डेअरी फिरून बघितलेलं आहे, त्यांना तिथली झाडं सगळी माहिती आहे. आज सगळ्यांनी तिथं मी सगळ्या मुख्यमंत्र्यांना
पत्रकारांना पण सांगणे की त्यांनी जाऊन जरा मदर डेअरीच्या आतमध्ये भेट द्यावी.
मुख्यमंत्र्यांनी यावं,
तुम्हाला कळेल की काय आतमध्ये.
फडणवीस साहेबांनी यावं, सगळ्यांनी यावं आणि ती मदर डेअरी पूर्ण बघावी.